नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडतो तेव्हा ती तोंडाने बोलून दाखवत नाही, पण असे काही शारीरिक हावभाव करते ज्यावरून पुरुषाला समजायला हवं की ती पुरुषाला त्या पसंत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील हा नक्कीच प्रश्न पडत असेल की स्त्री आपल्याला पसंत करते का नाही आणि पसंत करत असेल तर तिचे हावभाव कसे असतात आणि कशावरून ओळखावं की स्त्री आपल्याला पसंत करत आहे. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला पसंत करते तेव्हा ती नेहमी त्याच्या जवळपास राहण्याचा प्रयत्न करते. ती त्याच्याशी काही ना काही एखादं कारण काढून बोलण्याचा प्रयत्न करते. जर स्त्री असं करत असेल तर समजून जा ती तुम्हाला पसंत करते. नंबर दोन, जर स्त्री तुमचं पर्सनल लाईफ जाणून घेण्याचा प्रयत्न करत असेल, जर एखादी स्त्री तुमची पर्सनल लाईफविषयी तुम्हाला प्रश्न विचारत असेल किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींकडे तुमच्या चौकशी करत असेल तर समजून जा ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, जेव्हा रात्री लेट नाईट जेव्हा ती तुम्हाला मेसेज करत असेल तर त्यावरूनही तुम्हाला हे समजू शकतं की स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, जर असे काही इशारे तुम्हाला देखील मिळत असतील तर तुम्ही देखील समजू शकता की स्त्री तुम्हाला पसंत करत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.